जोहार मित्रांनो, मी गोटू पुजारी, आदिवासी एकता परिषद कार्यकर्ता. बरेच वर्षापासून आपल्या पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून घोषित झालेला आहे. पण आदिवासी जिल्ह्यात आदिवासी तरुणांना कुठेतरी देशोधडीला हे सरकार लावत आहे आणि त्याचप्रकारे आपल्या हे पालघर तालुक्यातील हे इथे जागच्या उदाहरण आहे. नावझे आणि ग्रामपंचायत हद्दीमध्ये हे बेकायदेशीररित्या काम करत आहेत. हे प्रशासन आणि हे सरकार हे आदिवासीच्या विरोधात कसं काम करते? एका साईडने सरकार सांगते का आदिवासी जिल्हा आहे, आदिवासी जिल्ह्यात बऱ्याच ग्रामपंचायती आहेत, पेसा कायदा लागू आहे. पेसा कायदा लागू असून सुद्धा या जिल्ह्या या तालुक्यात या गा ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतने आम्हाला पत्रसुद्धा दिलेले आहेत का या ग्रामपंचायतने कुठल्याही परवानगी घेतलेली नाही मिळत. हे बेकायदेशीररित्या काम चालू आहे. ह्या रोडचा एक्सप्रेस हायवे आहे, पुन्हा बुलेट ट्रेन आहे, वाढवण बंदरसुद्धा होणार आहे. त्यासाठी एवढे मोठे मोठ मोठे मोठे डोंगर फोडून आणि तिकडची रेती, माती, दगड हे सगळं उत्खनन करून त्या ठिकाणी टाकणार आहेत. तरीसुद्धा आदिवासीला तिकडे कुठलाही रोजगार नाही, कुठल्याही योजना नाही आणि कुठलेही त्यांना यो पैसा पुरवठा केला जात नाही त्यांना. आदिवासी पालघर जिल्ह्यातून संपुष्टात येण्याचा मार्गावर आहे. आता हा जिल्हा पूर्ण संपुष्टात आला तर कुठे ह्या लोकांना नेण्यात येईल ह्या सु हे सुद्धा सरकार सांगत नाही. दुसरे सुद्धा एक एक दुसरे ग्रामपंचायत आहे, साखरे ग्रामपंचायत आहे, त्यांचे सुद्धा ठराव दिलेला आहे. त्या ठराव ते सांगतात का आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा ठ ठराव घेतले नाही. हे बेकायदेशीररित्या काम करत आहेत. एक्सप्रेस हायवे, बुलेट ट्रेन, पुन्हा वाढवण बंदर अशाच प्रकारचे काम करणार आहेत का? तरीसुद्धा आपण प्रशासनाला वि विचार करणार आहोत आम्ही. आणखीन ग्रामपंचायतला पत्रव्यवहार केलेले आहेत, माहिती अधिकार टाकलेले आहेत. पूर्ण पालघर जिल्ह्यातील जेवढ्या जेवढ्या ग्रामपंचायत आहेत तेवढ्या तेवढ्या ग्रामपंचायतमध्ये जेवढे जेवढे डोंगर फोडण्यात आलेले आहेत त्याची सगळी माहिती माहिती अधिकारमार्फत मी मागवण्यात प्रयत्न करत आहोत आणि त्याच्या विरोधात मी याचिका दाखल करणार आहे. तरीसुद्धा प्रांतसाहेब, कलेक्टर, तहसीलदार हे पूर्ण डोळे बंद करून हे काम करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. आणि हे सरकार बेकायदेशीररित्या काम कसं काय करते ह्याचा सुद्धा विचार केला पाहिजे आपल्या आदिवासी बांधवांनी. आदिवासी बांधव कुठेतरी संपुष्टात येत आहे. असे जंगल जमीन तोडत असताना आदिवासी बांधव कसं काय बघू शकतो ह्याचा पण विचार केला पाहिजे आपण. हे बघा कसे चालू आहे बेकायदेशीररित्या उत्खनन.
ह्यांच्याकडे ग्रामसभेचा ठराव वगैरे काहीच नाही ना?
एकही ग्राम दोन ग्रामपंचायतचा माझ्याकडे लेटर आलेले आहेत,
त्यांच्याकडे ठराव नाही.
एकही ग्रामपंचायत ठराव घेतलेला नाही. ते सांगतात का आमच्याकडे ठराव घेतले घेण्यासाठी कुठलाही अर्ज आलेला नाही. एक्सप्रेस हायवे, बुलेट ट्रेन, वाढवण बंदर होणार, पण त्यासाठी लागणारे मनुष्यबळ हे बाहेरच्या गावातून कसे काय मागवत आहेत? बाहेरच्या गावातून मागवत आहेत सुद्धा, मागून सुद्धा आज पालघर जिल्ह्यातील आदिवासी जिल्हा सांगतात, एका साईडला आदिवासी जिल्हा सांगतात आणि आदिवासी जिल्ह्यातला एकही मजूर त्या ठिकाणी किंवा एखादे कामगारसुद्धा कामालासुद्धा नाही त्या ठिकाणी. हे आदिवासी म्हटला की आपण सांगतो का स्थानिक लोकांना काम, स्थानिक लोकांना रोजगार, हे पालघर जिल्ह्यात सांगत आहेत लोक कधीपासून, पालघर जिल्हा अस्तित्वात आल्यापासून. पण स्थानिक लोक नुसते बघायची भूमिका घेत आहेत. हे कुठेतरी सरकार हे चुकीच्या पद्धतीने करत आहेत. शासनसुद्धा या ठिकाणी सांगते का आपण एवढा जो रोजगार दिला आहे, आपण तेवढा रोजगार दिला आहे, पण स्थानिक लेवलला ग्राउंड पातळीवर कुठाला कुठल्याही बांधवाला इकडे रोजगार मिळाला नाही.
आणि शा- सरकार सांगते की अ, पर्यावरण वाचवा आणि एक साईडला हेच सुरू आहे, त्याच्याविषयी अ, आपलं मत तरी पण?
सरकार सा एका साईडला सांगते का जंगल वाचवा आणि झाडे लावा, झाडे जगवा, पण हे सरकारच एवढा मोठा प्रोजेक्ट बेकायदेशीररित्या करत आहेत, त्याच्यावर कुठेतरी अंकुश लावला लावला पाहिजे.
बरोबर.
जिल्हाधिकाऱ्यांनी किंवा प्रशासनाने एवढी ग्रामपंचायत ग्रामपंचायत ठेवलेली आहे. ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा लावण्यात आले ठेवण्यात आलेली आहे. ग्रामसभेचा ठराव न घेता हे बेकायदेशीररित्या काम चालू आहे. हे कुठल्या अनुषंगाने किंवा कोणाच्या प्रशासनाने, कोणाच्या दबावाने हे काम चालू आहे? हे सरकार चुकीच्या पद्धतीने हे काम बळजबरीने बेकायदेशीररित्या करत आहे.
करत आहे.
हे कोणाची हुकुमशाही चालत आहे का? हे पण आपण प्रशासनाला विचारलं पाहिजे. त्याच्यात कुठेतरी आपण विचारपूस केली पाहिजे किंवा ग्रामसभेने तरी विचारलं पाहिजे का हे बाबा हे कुठल्या स्तरावर हे काम चालू आहे, कुठल्या अनुषंगाने हे काम चालू आहे, ग्रामसभेने सुद्धा विचारलं पाहिजे.
बरोबर आहे. एक वेळ ग्रामसभेला पूर्ण अधिकार देऊन त्या अधिकाराची पाळमळणी करून एक प्रकारे ही हुकुमशाही आहे. आता गुटुदाकडे नावजे आणि साखरेचे ग्रामपंचायतचे लेटर हातामध्ये आहे. त्यांनी माहिती अधिकार अर्जाद्वारे मागितलं होतं की तुमच्या गावातील जे डोंगर उत्खनन होत आहेत त्यांची त्यां त्याचा ठराव किंवा त्याची परवानगी ग्रामसभेने दिली आहे का? तर ग्रामपंचायतकडे त्यांची कुठलीही त्याची कुठलीही रेकॉर्ड नाही, बरोबर ना गुटुदा? त्यांच्याकडे कुठलाही रेकॉर्ड नाही. तर एक प्रकारे सरकारच सांगते की आदिवासी गावांना, पेसा गावांना संपूर्ण अधिकार हे ग्रामसभेला दिले आहेत. तर ठराव किंवा परवानगी देणे हे त्या गावातील आदिवासी बांधवांचं ग्रामसभेचं काम असते. तर असा कुठलाही ठराव किंवा परवानगी न देता हे सरकार एक प्रकारे हुकुमशाहीच येथे गाजवत आहे. आणि जल जंगल जमीन हा हे जे आपले मूलभूत गरजा आहेत आदिवासींच्याच नाही तर सर्वसामान्य माणसांच्या देखील या मूलभूत गरजा आहेत. हा हायवे जात आहे आणि अनेक जंगल, डोंगर, भात शेती ही नापीक करत हा हायवे तयार होत आहे. हे कुठेतरी बेकायदेशीर आहे.
आणून पालघरच्या आदिवासी शेतकऱ्यांना शेतीच्या लागवडीपासून आणि त्यांना त्यांची जमीन घेऊन युवकांना बेरोजगार करण्याचं काम करत आहे आणि त्यांची लागवडीची प्रोजेक्टसाठी जमीन घेऊन त्यांना देशोधडीला लावत आहे आणि ती जमीन घेऊनसुद्धा ती लागवडीची जमीन नापीक करत आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. परतसुद्धा आणखीन एवढ्या मोठे जंगलतोड, एवढ्या मोठे मोठे प्रोजेक्ट येत आहेत, त्याच्यात जंगलतोड, जंगल संपत आहेत. पुन्हा पाणी पाण्याचा रिसोर्स चेंज होत आहे, पुन्हा आपलं पर्यावरणसुद्धा चेंज होत आहे.
बरोबर.
याचा कुठेतरी प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. का बाबा एवढं मोठं जंगल तोडत आहेत, कुठेतरी त्याची लागवडसुद्धा एका ठिकाणी केली पाहिजे. हे प्रोजेक्ट किंवा लागवड हे हे लावताना कुठे सरकार दिसतच नाही आणि एक झाड तोडलं की दहा झाडं लावले पाहिजे असं सरकारचं धोरण असूनसुद्धा कुठल्याही प्रकारचं एक झाडसुद्धा लाव लावण्याचा प्रयत्न हे सरकार करत नाही. काय हे सरकार करणार आहेत, काय माणसाचं होणार आहे आणि आदिवासीला कुठे नेऊन ठेवणार आहेत याचासुद्धा सवाल केला पाहिजे सरकारला. त्याचा आपण थोडंसं आपण प्रयत्न चालू आहे या पालघर जिल्ह्यामध्ये, पालघर तालुक्यात आणि या धर्तीवरती काय काय प्रोजेक्ट चालू आहेत, आणखीन कुठे कुठले कुठले मोठे प्रोजेक्ट राबवणार आहेत हे सरकार, ह्याचीसुद्धा जाणकारी आपण घेतली पाहिजे.
तर ही एक प्रकारे तुम्हाला म्हणजे आत्ता दाखवण्याचा आमचा उद्देश हा हायवेचं काम सुरू आहे, पण ही एक तुम्हा सर्वांना सूचना आहे की ही हुकुमशाही सुरू झाली आहे आणि ह्याच्या विरुद्धामध्ये आपल्याला लढायचं असेल जिंकायचं असेल तर आपल्याला एकच उपाय आहे, तो म्हणजे सर्वांनी भूमिपुत्र आदिवासी ह्यांनी एकत्र येऊन या वरलाट खंडाची शान जल जंगल जमीन हे आबाद ठेवण्यासाठी आपण रस्त्यावर उतरले पाहिजेत. असे अनेक प्रोजेक्ट शासनाच्या लिस्टमध्ये आहेत, ते इथून जाऊ पाहतात, तर ह्याच्या विरुद्ध आपल्याला उभे राहिले पाहिजे. इकडची शाश्वत जीवनशैली, येथील निसर्गमय वातावरण, येथील संस्कृती, रूढी प्रथा ही टिकवली तर येथील नैसर्गिक साधनसंपत्ती देखील नक्की टिकेल. ह्यासाठी आपल्याला उठाव करण्याचं करायला हवा, बरोबर का नाही कुठं?
येस.
हा पर्याय समज आहे आपल्याला एकत्र येऊन, कारण की असे प्रोजेक्ट शासनाच्या ह्याच्यामध्ये डोक्यामध्ये प्लान आहेत की त्यांना करायचे आहेत इकडचं सर्व उद्ध्वस्त करून. तर त्यासाठी तरी पण तुमच्या मतान काय युवांनी किंवा सर्वांनी एकत्र येऊन कशी भूमिका घ्यायला पाहिजे की आपला गाव सुरक्षित राह राहायला पाहिजे, आपला जिल्हा तालुका सुरक्षित राहायला पाहिजे, तर काय मुवमेंट करायला पाहिजे प्रत्येक युवांनी, कार्यकर्त्यांनी?
एकतर युवानी असे बेकायदेशीररित्या मोठमोठाले प्रोजेक्ट आहेत ते बंद केले पाहिजेत.
हां,
आपण जल जंगल जमीन या निसर्गावरती निर्धारित असतो. या निसर्गावरती आपण आदिवासी बांधव पिढ्यानपिढ्या जगत आलेला आहे.
जगत आलेलं आहे.
पिढ्यानपिढ्या त्या निसर्गात राबलेला आहे. त्या त्या निसर्गावरती अवलंबून आहे. निसर्ग हा आपण आदिवासी सांगतात का आपल्या दैवत आहे. त्या निसर्गामध्ये जेवढे जेवढे जीव जीवाणू आहेत, जेवढे संपत्ती आहे, त्या संपत्तीवरती जगत आलेला आहे. आणि ते संपुष्टात आला तर आदिवासी संपुष्टात येईल. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. युवाने त्याच्यावरती थोडंसं कुठेतरी हे प्रोजेक्ट थांबवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी सगळ्या पालघर जिल्ह्यातील आणखीन बाहेरच्या आदिवासी बांधवांनी या ठिकाणी येऊन हे प्रोजेक्टला विरोध केला पाहिजे. आणखीन हे मोठे मोठे प्रोजेक्ट आदिवासीला संपवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणखीन वाढवण बंदर येत आहे. वाढवण बंदर बंदरसुद्धा त्या ठिकाणी पाच हजार एकरेमध्ये ते वाढवण बंदरसाठी पूर्ण डोंगरच्या डोंगर वाहून येणार आहेत. हे डोंगर दिसत आहेत, ते डोंगर आता संपुष्टात येण्याच्या मार्गावरती आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. निसर्ग राहील तर आदिवासी राहील.